आणि सहकार्याची अपेक्षा आहे. शेवटच्या क्षणाकडे आपण जात आहोत. जय वेतोबा गोविंदा पथक वेताळ बांबर्डे, 7 थरांची सलामी संपूर्ण सिंधुदुर्ग वासियांच्या साक्षीनं. कृपया यांना ही विनंती आहे, समोर असलेलं गोविंदा पथक आयोजकांना विनंती आहे, आपले कार्यकर्ते कृपया त्यांची समजूत काढायची आहे, कृपया खाली राहा आणि सर्वांना दिसेल असं आपण सहकार्य करूया, कारण जय वेतोबा गोविंदा पथक 7 थरांची सलामी देते. मित्रांनो, हॅलो, सहकार्य करा. हे तिघे तिघे जण कृपया सहकार्य करा, अपेक्षा आहे. अंतिम क्षणाच्या दिशेने आपण वाटचाल करतोय. जय वेतोबा गोविंदा पथक तमाम सिंधुदुर्ग वासियांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पुरस्कृत मालवण कुडाळ दहीहंडी उत्सव दही हंडी फोडतोय. सगळ्यांच्या नजरा टिकल्यात, प्रत्येकाच्या मोबाईल फोन मध्ये प्रत्येक सुवर्ण क्षण टिपला जातोय. विनंती आहे, कृपया आपण हंडी फोडावी. खाली घ्या क्रेन, क्रेन खाली येऊ देत. जोरदार टाळ्या. संपूर्ण सिंधुदुर्गवासी आपल्याच सिंधुदुर्गातलं हे गोविंद पथक मानाची 5 लाखाची हंडी फोडतोय. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पुरस्कृत कुडाळ मालवण दहीहंडी उत्सव 2024.
भारतीय जनता पार्टी शिवसेना पुरस्कृत कुडाळ मालवण दहीहंडी उत्सव 2024. आदरणीय निलेश नारायणराव राणे साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा दहीहंडी सोहळा कुडाळ.